पुण्यामध्ये काय होईल?
आपले मोरे हात वसंत मोरे, त्यांना पण आपण चान्स दिला पाहिजे. ते काय विकास करतील बघूत आपण, त्यांना पण चान्स देऊन.
यावेळेस तरी मोदीच येणार. मोदींनी नारा दिलेला आहे चारशे पारचा.
आता कसं आहे ना, उमेदवाराकडं बघावं की पक्षाकडं, हेच कन्फ्यूज झाले लोक.
पण ॲटलिस्ट ज्यांना वोट देतो ॲटलिस्ट त्यांनी जनतेच्या अपेक्षा तरी पूर्ण करायला हव्यात.
कोण कोणत्या पक्षात जाईन केव्हा काहीच सांगता नाही येत.
सध्या तरी मुरली मुरलीधर मोहोळ यांची जागा फिक्स वाटते.
कोण आहे लोकांच्या कामाचा उमेदवार कोण आहे?
तसं तर मनातला उमेदवार तर वसंत मोरेच.
पुण्याची जी लढत आहे ते तीन लोकांमध्ये चांगली रंगतदार होणार आहे.
पुण्याची कोणत्या कामांची अपेक्षा आहे?
फक्त पाणी.
जनतेसाठी काहीतरी करावं अशी आमची अपेक्षा आहे.
आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर संपूर्ण देशामध्ये आता वातावरण पेटलेलं आहे आणि याच संदर्भात आम्ही आलेलो आज पुण्यातील छत्रपती संभाजी गार्डनमध्ये. आत्ता आपण जर बघितलं तर ह्या गार्डनमध्ये आपण पाहिलं सायंकाळची वेळ झालेली आहे. या गार्डनमध्ये अ, अनेक अ, लहान अस चिमुकले देखील आलेले आहे, वयस्कर असतील किंवा अ, युवा देखील असतील, हे सगळे व्यायाम करण्यासाठी, फिरण्यासाठी आणि एक निवांत दिवसभरातील जे त्यांनी काम केलं निवांत होण्यासाठी. आणि आता आपण यांच्याशी यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी त्यांच्या मते पुण्याचा कोण उमेदवार असेल, कोणता उमेदवार आहे पुण्याचा जो अ, यांचा कामाचा उमेदवार असेल, किंवा आपण देशाचं वारं परिवर्तन होईल का, देशामध्ये परिवर्तन होईल का, हे सगळं आपण यांच्याकडून जाणून घेऊया. नेमकी काय वाटतं अ, पुणेकरांना हेच आपण यामधून जाणून घेऊया. चला तर पाहूया नेमकी काय आहे लोकांचे मत. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आता आपल्याला भेटलेल्या आहे संभाजी गार्डनमध्ये एक सामान्य जनतेला काय वाटतं, तर तुम्हाला काय वाटतं लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये काय होईल?
पुण्यामध्ये लोकसभेला यावेळेस दरवेळेसप्रमाणे आपण भारतीय जनता पार्टीला आपण चान्स देऊन बघितलेला आहे आणि काँग्रेसला पण बघितलेला आहे चान्स देऊन. आता यावेळेस आपण तिसऱ्या उमेदवाराला चान्स दिला पाहिजेत असं मला वाटतं आहे. आपले मोरे हात वसंत मोरे, त्यांना पण आपण चान्स दिला पाहिजे. तिसऱ्याला पण ते काय विकास करतील बघूत आपण, त्यांना पण चान्स देऊन.
तुमचं असं म्हणणं आहे की त्यांना चान्स दिला पाहिजे, तिसऱ्या उमेदवाराला चान्स दिला पाहिजे, पण पारडं तर बघितलं मोहोळ आणि धंगेकर यांचं पारडं जड वाटतंय.
ही लोकसभा आहे ना, इलेक्शन आहे, याच्यात काही पण होऊ शकते. आता बघा ना तुम्ही ह्या या दोन वर्षामध्ये काय काय झालं राजकारणाचं, पूर्ण चिंदी चिंदी झालं आपलं राजकारण, अशा पद्धतीचं आहे. त्या स त्या पार्श्वभूमीवर काय सांगता येत नाही.
पुण्याच्या राजकारणाविषयी काय वाटतं तुम्हाला नेमके?
पुण्याच्या राजकारणाबद्दल काही सांगता येत नाही सर सध्याच्या काळात.
काय वाटतं नेमके काय झालं पुण्यात, कोणता बदल घडला पाहिजे?
पुण्यामध्ये बदल, रस्त्यावर खड्डे होतच, ते तुम्हाला ते एक यूट्यूब चॅनल माहीतच असेल पंडितचं, हां, त्यांनी सांगतात तसं.
महागाई वाढली, कमी झाली, काय महागाईविषयी काय वाटतं?
जगाच्या मानानं बघितली महागाई तर एकदम व्यवस्थित आहे. दुसऱ्या देशामध्ये महागाई भरपूर वाढलेली आहे, तरी ह्या सरकारनं आणि महागाई व्यवस्थित आहे आपल्या इकडं. दुसऱ्या देशामध्ये दहा दहा पटीनं वीस वीस पटीनं महागाई वाढलेली आहे, तर आपल्या इथं तेवढी महागाई नाही आहे.
अ, तुम्ही जसं म्हणाले की अ, आता आपण काँग्रेसला संधी दिली, भाजपला संधी दिली, तसं आता एका नव्या उमेदवाराला संधी दिली, देशात काय वाटतं?
देशामध्ये पण नवीन परिवर्तन पाहिजे ना आपल्याला.
त्यासाठी म्हणलं माझं वैयक्तिक मत सांगितलं मी, तुम्ही मला वैयक्तिक मत विचारल्यामुळं.
हा, नाही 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 तेच विचारतो, म्हणजे देशात काय वाटतं तुम्हाला?
हां, देशा देशाबद्दल कशाबद्दल?
म्हणजे देशात काय वाटतं, देशात पण परिवर्तन झालं पाहिजे का वरती?
देशामध्ये आता एक चान्स दिला तर आपण सगळ्यांनाच परिवर्तन होईल ना थोडं थोडं. हां, देशामध्ये पण परिवर्तन होईल आपल्या. मग आता केंद्रामध्ये नरेंद्र मोदीच येतील. हां.
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतं एक युवा मतदार म्हणून?
यावेळेस तरी मोदीच येणार. मोदींनी नारा दिलेला आहे चारशे पारचा, तो नक्कीच होणार. कारण मागच्या दहा वर्षामध्ये त्यांनी जेवढी कामं केलेली आहेत, रस्त्याचं झालं, नितीन गड गडकरी आहेत, आपलं फॉरेन मंत्रालयाचं आपलं हे आहेत, एस जयशंकर आहेत, त्यांनी खूप चांगल्या प प्रकारे हँ हँडल केलेली आहे सर्व परिस्थिती. आणि जगामध्ये आत्ता भारताची जी स्थिती आहे, आर्थिक स्थिती असो किंवा आपली आर्मीची पॉवर असो, त्या बाबतीत भारत खूप वरती गेलेला आहे. आपला जी डी पीचा रेट पण सगळ्या देशांपेक्षा चांगला आहे आणि करप्शन खूप कमी झालेलं आहे. आणि मोदींनी सुरुवातीलाच नारा दिला होता की ना खाऊंगा ना खा खाने दूंगा, त्यामुळं कर करप्शन खूप कमी झालेलं आहे. भ्रष्टाचाराचे केसेस सध्याला येत नाहीत. आणि झालं जे आता काँग्रेस वगैरे जे महाभकास आघाडी जे आहे त्यांचं जे म्हणणं आहे की यांनी करप्शन केलं असं तसं, मग जेव्हा दोन हजार चौदाच्या आधी काँग्रेसची सत्ता होती राज्यामध्ये आणि देशामध्ये, तर तेव्हा यांचे घोटाळे कोणी बाहेर काढले? काँग्रेसचे भाजपने काढले ना. तेव्हा सी बी I E D नव्हती त्यांच्याकडं, मग यांनी घोटाळे बाहेर काढले. मग आत्ता जर तुम्ही म्हणताय सी बी I E डीचा वापर करता, मग तुम्ही भाजपचे घोटाळे बाहेर काढा ना. जेव्हा त्या मोदींना तुम्ही त्रा तेव्हा त्रास दिला तेव्हा त्यांच्याकडे सत्ता नव्हती ना केंद्रात ना आपल्या महाराष्ट्रामध्ये भाजपची. तर त्या प्रकारे तुम्ही हे आत्ता फक्त ईडीचं नाव घेतात, पण यांचे सगळे ज्यांनी एवढे खाल्लेत ना ते सगळं बाहेर निघणार आहे. आणि या पार्श्वभूमीवर आता हे म्हणतात राम मंदिर राम मंदिर, राम मंदिर तर होणारच होतं. राम मंदिरचा मुद्दा आत्ता नसताना आला तरी भाजपच्या नारात त्यांनी तेवढे कामच केलेले आहेत. नव्वद टक्के जर त्यांनी काम कामाचं श्रेय त्यांना जातं, दहा टक्के राम मंदिरासाठी जातं.
अ, पुण्याचं काय वाटतं? पुणे
पुणे इकडचं नाही सांगता यायचं, मी पिंपरी चिंचवडचं आहे ना, तिकडं तरी भाजपचीच सत्ता आहे. कारण महेशदादांनी मागच्या दहा वर्षामध्ये खूप काम केलेले आहे आमदार म्हणून, आणि त्यांना लोकसभेचं तिकीट जरी भेटलं किंवा दुसरं नाही दुसऱ्यांना जरी दिलं युतीमध्ये, महायुतीमध्ये ज्यांनाही भेटेल ना त्यांना त्यांनी ते बोललेले आहेत की फुल सपोर्ट करणार म्हणून, त्यामुळं महायुतीचीच सत्ता येणार, एन डी एचीच सत्ता येणार आहे सध्याला.
नाही, आता त्यांना तर काय भेटणार नाही. तुम्ही आत्ताच एक बोलता बोलता एक वाक्य म्हणाले की मोदींनी एक नारा दिला होता, ना खाऊंगा ना खाने दूंगा, पण अ, विरोधक तर म्हणताय मैं भी खाऊंगा और अडानी को भी खिलाऊंगा.
नाही ना, असं थोडी. आता तुम्ही जर राजस्थानमध्ये बघताना आधी काँग्रेसची सत्ता होती, हैदराबाद आपले कर्ना आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये काँग्रेसची सत्ता आहे, तिकडच्या लोकल त्या बी आर एसची सत्ता आहे. मग ते पण अदानीला अदानीला कॉन्ट्रॅक्ट का देतात मग आपल्या अदानी पॉवरसाठी, सोलार एनर्जीसाठी? ममता बॅनर्जी वेस्ट बंगालमधली तिकडची मुख्यमंत्री, तिने का अदानीला कॉन्ट्रॅक्ट दिले मग? मग तुम्हाला जर तुमच्याकडं सगळे प्रोजेक्ट पाहिजे तेव्हा तुम्ही अदानीला देता, आणि जेव्हा मोदीकडं हे झालं तर ते गुजराती आहेत म्हणून त्यांना टार्गेट करता, असं थोडी.
पुण्याचं राजकारणाशी तुम्ही अवगत असाल, तुम्हाला पुण्याचं राजकारण थोडंफार तरी माहिती असेल. आता पुण्याचे जे तिन्ही उमेदवार आहे, अ, रवींद्र धंगेकर असतील, मुरलीधर मोहोळ असतील आणि वसंत मोरे असतील, त्या संदर्भात त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं आणि कोणता उमेदवार तुम्हाला वाटतो जो पुण्याचा खासदार व्हायला पाहिजे?
आता वसंत मोऱ्यांना तरी मला कळलं, त्यांना रिपब्लिकन पार्टीचं तिकीट भेटलं ना आपलं, ते वंचितचं भेटलं ते आंबेडकरांचं, तर ते तर बाहेरच आहेत.
रिपब्लिकन वंचित वंचित
आता राहिले दुसरे तर मला त्यांचं नाही सांगता यायचं, पण भाजपचे येणार ते. मुरलीधर मोहोळ आहेत ना वाटतं पुण्याच्या साईडचे, हां तेच येणार मग, कारण काम त्यांनी भरपूर केलेलं आहे. पहिले त्या मुक्ता टिळक होत्या महापौर, ते भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी. हे बघताय तुम्ही मेट्रो वगैरे, हे गार्डन संभाजी महाराज उद्यान केलेलं आहे. म्हणजे हे मी इथं सारखं येतो म्हणून मला माहिती, पुण्यातलं एवढं थोडं थोडं माहिती, भरपूर काम केलेलं.
वातावरण कुठं फिरलेलं वाटतं पुण्यामध्ये?
भाजपकडेच आहे, भाजपच येणार, महायुती.
दादा काय वाटतं नेमकी पुण्यामध्ये कोणाचं वार आहे? तीन उमेदवार आहे.
आता कसं आहे ना, उमेदवाराकडं बघावं की पक्षाकडं, हेच कन्फ्यूज झाले लोक. जर पक्षाकडे बघितले तर कॅन्डिडेट त्या पक्षाचा नाही आहे आणि कॅन्डिडेटकडे बघितलं तर कॅन्डिडेट ओरिजिनल त्या पक्षाचा नाही आहे. आज आम्ही एकाला वोट देऊ, निवडणुकीनंतर ते दुसऱ्या पक्षात जातील. मग त्याच्यामुळे सगळे लोक कन्फ्यूज झाले.
पुण्याचं वारं तुम्हाला कुठं फिरलेलं दिसतंय?
नाही सांगता येत.
अजून तरी सांगता येत नाही, कारण लोकांच्या मनात राग आहे की ज्या अर्थाने हे सगळं खिचडी तयार झालेली आहे, ते नेमकं कोणत्या पक्षाचं सरकार आहे तेच कळत नाही आहे.
लोकांच्या कामाचा उमेदवार कोण?
आता मागच्या निवडणुकीत ज्यांना मतं दिले होते पक्षाकडे बघून, त्या पक्षाला सोडून दुसराच पक्ष सत्तेमध्ये आला. तर मग आता आम्ही असा विचार करतोय की नक्की मत कोणाला द्यावं, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे बघून द्यावं की सत्तेतल्या राज्यातल्या उमेदवाराकडे बघून द्यावं.
म्हणजे मतदार राजा देखील आता गोंधळलेला आहे, नेमकी मत कोणाला द्यावं?
बघ, पक्क तेच झालेलं आहे की सगळे गोंधळलेले आहे. माझं तरी अनुमान असं आहे की ह्यावेळेस नोटाची जे काउंट आहे ते जास्त राहणार आहे.
म्हणजे गो जो गोंधळ झाला या सगळ्यामुळे नोटाचं काम.
हां, तर नोटाचा काउंट खूप जास्त राहणार आहे.
ताई तुम्हाला काय वाटतं?
उमेद उमेदवाराचं तर नाही सांगू शकत, पण माझं म्हणणं एवढंच आहे की आपण ॲटलिस्ट ज्यांना वोट देतो ॲटलिस्ट त्यांनी जनतेच्या अपेक्षा तरी पूर्ण करायला हव्यात. मग निवडून कोणी येऊ, पण ॲटलिस्ट ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत त्या तरी पूर्ण व्हायला पाहिजे ॲटलिस्ट.
तुम्ही काय करता नेमकी?
मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
दादा तुम्ही थोडंसं पुढे या, म्हणजे आम्हाला बोलतो. तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे? जनतेचं काम करणारा उमेदवार कोण वाटतं?
जनतेच्या कामामध्ये सध्या तरी काहीच कामं नाही होते तरी अं, राज्यातून तर काहीच नाही आहे. राज्यामध्ये सर्व म्हणजे खिचडीच झाली राजकारणाची. कोण कोणत्या पक्षात जाईन केव्हा काहीच सांगता नाही येत.
तुम्ही काय करता?
मी महिंद्रांमध्ये.
तुम्हाला असं वाटतं का म्हणजे महागाईविषयी काय वाटतं? कारण की अनेक लोकांना महागाईचा मोठा म्हणजे भडक्यात ती बाजून निघालेली आहे महागाईच्या भडक्यात, तुम्हाला काय वाटतं?
आता इलेक्शन जवळ आलं की त्यांनी महागाई खूप कमी केली. आता इलेक्शन झालं की ते परत तेवढी होईल, त्याच्या दुप्पट ते परत रेट लावतील त्या गोष्टीमध्ये.
या मागील पाच वर्षात तुम्हाला कोणत्या गोष्टींचा मोठा फटका बसलेला आहे?
अ, सिलेंडर, गॅस सिलेंडर, अ, पेट्रोलचा नाही म्हणता येणार तेवढं. अ, रोजच्या ज्या गरजेच्या गोष्टी आहे त्या.
गॅस सिलेंडर गॅस सिलेंडर खूप जास्त वाढला आहे.
तुम्हाला
कारण आजपासून पाच वर्षापूर्वी मला आठवतं आहे, मी जवळपास साडेचारशे पाचशेच्या दरम्यान मी पेमेंट करत होतो. आज तेच पेमेंट मला नऊशे साडेनऊशे करावं लागते. एक आता आचारसंहिता लागण्यापूर्वी तर मी हजार रुपये पेमेंट केलेलं. आता आचारसंहिता लागायच्या आधीच मला वाटतं शंभर एक रुपये कमी झाले.
कमी केलं.
तर ॲक्च्युली हे ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्याच्या थोडंसं त्याच्यावर कंट्रोल ठेवायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं कोणत्या गोष्टींना?
ऑब्व्हियसली आपल्या म्हणजे डेली यूजच्या, आता फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर आपण रोजच्या वापरात जे तेल वापरतो, खाद्यतेल, त्याच्या पण किंमत इतक्या हाय, म्हणजे लिटरप्रमाणे जर घ्यायचं म्हटलं तर एकशे ऐंशी एकशे नव्वद, तर सर्वसाधारण माणसाला एवढी महागाई नाही परवडत ना. जो आता म्हणजे ज- जेव्हा इलेक्शन असतं तेव्हा ते लोक महागाई थोडी नॉर्मल करतात. इलेक्शन झाले किंवा परत जे आहे ते आहे. मग याला काही अर्थ नाही ना. कोणती पण गोष्ट कॉन्स्टंट पाहिजे ना ॲटलिस्ट, की जे आपल्याला पण परवडेल, समोरच्यालाही परवडेल, I think.
दादा, काय सांगाल, पुण्याचं वातावरण कुठं फिरलेलं दिसतं, तुम्हाला काय वाटतं पुण्याविषयी?
सध्या तरी मुरली मुरलीधर मोहोळ यांची जागा फिक्स वाटते. तरी आता राष्ट्रवादी आणि काँग्रेस काय करतात याच्यावर लक्ष राहील.
अच्छा, अं, या ज्या मागील पाच वर्षात जो महागाईचा भडका आहे त्यात सामान्य जनता भाजून निघालेली असं म्हटलं जातं, त्यावर तुम्हाला काय वाटतं?
मागील पाच वर्षात भरपूर महागाई वाढले वाढलेलीच आहे. तर बाकीच्या ज्या पार्टी आहेत त्यांना खूप ह्याचा ॲडव्हान्टेज आहे महागाईबद्दल, परत बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, रोजगारी, ह्या ह्या सगळ्या गोष्टीचा बाकीच्या पार्टीला तर फार फायदा होईलच. बघू आता इलेक्शनला कसं होतं.
तुम्ही कुठले?
आम्ही जळगाव.
जळगावचे. तर जळगावमध्ये कोण येईल?
जळगावमध्ये आता सध्या तरी बी जे पीची रक्षाताई खडसे, ते अपक्ष अपक्ष निवडून येऊ शकते.
रक्षाताई का? रक्षाताई
B J P Raver Raver मतदारसंघ.
तेच म्हणतो मी. अं, तिकडं कसं वातावरण निवडणुकीचं काय?
सध्या तरी दुसऱ्या पक्षांना चांगले नावाजलेलं नाव भेटत नाही आहे, त्यामुळे तर रक्षाताई खडसेची चर्चा चालू आहे जास्त करून.
आता तसं पाहायचं म्हटलं तर अ, वसंत मोरे जे आहेत त्यांची कामं भरपूर आहेत. रवींद्र धंगेकर जे आहेत ते आत्ता सध्या त्यांचा चेहरा ओळखीचा झाला आहे. आत्ता एक गेली निवडणूक झाली त्याच्यापासून ते लोकांच्या पाहण्यामध्ये आलेत. आणि अ, मोहोळ जे आहेत त्यांचं कार्य आहे, परंतु अ, एवढं मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये नाही आहेत ते सध्या. सो तिहेरी लढत आहे.
अ, या तिन्ही उमेदवारांमध्ये तुम्हाला काय वाटतं, कोण आहे लोकांच्या कामाचा उमेदवार, कोण आहे?
तसं तर मनातला उमेदवार तर वसंत मोरेच.
आणि काय होईल, काय वाटतं नेमकी तिरंगी लढत आहे, धंगेकर आणि मोहोळ की यांना असं म्हणजे वरती स्ट्रॅटेजी तगडे उमेदवार आहे असं म्हटलं जातं.
आता तात्यांनी तर समोरासमोर म्हणजे सरळ सरळ त्यांच्या बाईटमध्ये सांगितलं की माझा जो विरोध असणार आहे तो भाजपला असणार आहे.
हम्म.
सो साहजिकच जी काही मतं जाणार आहेत ती भाजपचीच जाणार आहेत. सो त्याचा फायदा नक्कीच धंगेकरांना होईल.
आणि धंगेकर निवडून येतील का तात्या? निवडून कोण येईल, तात्या की धंगेकर?
ते सांगता येत नाही, कारण फर्स्ट टाईम ती लढत होते, ते काही सांगू शकत नाही आपण की कोण निवडून येऊ शकतं.
म्हणजे या पाच वर्षामध्ये आता तुम्ही पुण्याचे स- नागरिक आहे, या पाच वर्षामध्ये कोणती कामं व्हायला हवी होती जी झाली नाही एका खासदाराकडून, काय वाटतं?
कामं तर तसे चालूच आहेत, आपण असं म्हणू शकत नाही की कामं होत नाही आहेत. तर जो खासदार आपल्या पुण्यामधून जातो आहे, साहजिकच प्रत्येक खासदार आपापली कामं करतच असतो. सो पण लोकांना बदल हवा असतो, कारण तोच तोच उमेदवार जर पुन्हा पुन्हा यायला लागला तर बदल होत नाही, पाहिजे असा बदल होत नाही. पण जर आलटून पालटून जर उमेदवार येत असेल तर त्यावेळेस नक्की मात्र बदल होतोच. कारण शेवटी काय होतं, प्रत्येक उमेदवाराला असं वाटत असतं की आपल्याला जर पुढच्या वेळेस निवडून यायचं असेल तर आपल्याला कामं करणं गरजेचं आहे.
पुढील पाच वर्षात काय बदल पाहता पुण्यामध्ये?
पुढील पाच वर्षामध्ये जर पाहायचं झालंच तर मेट्रोचं काम पूर्णपणे पूर्णत्वास गेलं पाहिजे. आणि वाहतूक कोंडी जी आहे आपल्या इथे, म्हणजे मेट्रोचं झालं तर साहजिकच आहे की वाहतूक कोंडी थोडीशी म्हणजे सुरळीत होईल. आणि बाकीचं तर आता अजून काय, metros that is the most important.
तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतं नेमकी?
काय नाही, पारदर्शक झाल्या पाहिजे त्या आणि नॉर्मल जे वातावरण आहे ना ते पारदर्शक पाहिजे. म्हणजे निवडणुका जे दंगल पी किंवा त्यात जे गैर प प्रकार होतात ते थांबले पाहिजेत.
तुम्ही कुठले मूळचे?
सांगली.
सांगलीचे. सांगलीचं वातावरण कुठं आहे?
सांगलीचं वातावरण आत्ता सध्याला नॉर्म नाही, सध्याला आता चंद्रहार पाटील किंवा काकापैकी चंद्रहार पाटीलच सध्याला देतील असं मला वाटतं.
चंद्रहार पाटील की? अच्छा, अं, तिथे देखील वाद चालू आहे काँग्रेसचा इकडे ठाकरे गटाचा, तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, सामान्य जनतेची सांगलीमध्ये कोणती कामं राहिलेली?
बऱ्यापैकी संजय काकांनी केलीत कामं, पण काही बाबतीत प्रत्येकात म्हणजे काही लोकांचं न नाराज आहेत त्यांच्यावर, त्यामुळं सध्याला चंद्रहार पाटील किंवा विशाल पाटील ह्या दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळेल त्याच्यावर डिपेंड आहे की काकांना काय होईल.
अ, चंद्रहार पाटलांना तर आता उमेदवारी भेटलेलीच आहे, तर तुम्हाला काय वाटतं ते काकांना जड जाऊ शकतं का?
आता ते सांगता येणार नाही, कारण इथं महाविकास आघाडीचा त्यांना सपोर्ट कसा मिळतो त्याच्यावर डिपेंड राहील.
अच्छा दादा, एक अ, शेवटचा प्रश्न, मागील पाच वर्षात कोणती कामं राहिली किंवा कोणती कामं झाली त्यांनी तुम्ही अ, तुम्हाला ती कामं कशी वाटली आणि पुढे पुढील पाच वर्षात तुम्ही क कशी कामं पाहता?
नाही, आता जे काय काही बाबतीत कामं केली केली पण आहेत आणि काही बाबतीत थोडीफार राहिलीत. मग भविष्यात येणारी कामं त्यांनी अ, चांगल्या प्रकारे करावीत किंवा माणसांना जे गर गरज आहे त्यांनी तिथं जाऊन त्यांना विचारावं, स्थानिक पातळीवर त्यांना अ, विचारून सगळी कामं केली पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
अच्छा, अ, शिक्षण घेताय काहीच?
हां, हो, स्पर्धा परीक्षा.
तसं लातूर, मी लातूरचा प्रॉपर रहिवासी आहे. लातूर लोकसभेमध्ये लातूरमध्ये जे काही कामं झाले ते बी जे पीचे काय रस्त्याचे कामं खूप छान प्रकारे झालेले आहेत. रस्ता पूर्वी रस अडचणी जे असायचे लातूरमध्ये, रस्त्याचे कामं चांगल्या पद्धतीने, त्याच्यामुळं त्याला बी जे पीला धन्यवाद दिले पाहिजे. परंतु काही गोष्टी जी होत आहेत की जे त्यांनी पंधरा लाख रुपये देतो म्हणले होते प्रत्येक खात्यावरती, मुलांना नोकरी देतो म्हणले होते, ह्या गोष्टी ते झाल्या नाहीत प्रॉपरली. त्याच्यात काही ते बदल झाला पाहिजे आणि नवीन नेतृत्वाला संधी दिली पाहिजेत, जो की अभ्यासू आहे, जाणकार आहे, अशा लोकांना संधी दिली पाहिजे.
लातूरमध्ये कोण काम करत?
लातूरमध्ये आता ते तिरंगी लढत चालू आहे. वंचितचे थांबलेत, काँग्रेस आहे, बी जे पी आहे. परंतु काँग्रेस बी जे पीच्या संदर्भातून वंचितचा जो उमेदवार आहे तो तो स्ट्रॉंग आहे सध्याच्या काळामध्ये, असं मला वाटतं.
या मागील पाच वर्षात आणि पुढे जी येणारी पाच वर्षे, या ज्या यो जो दहा वर्षाचा कालखंड आहे, जसं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये असं म्हटलं जातं की सामान्य नागरिक जे आहे ते महागाईच्या ह्याच्यात महागाईच्या भडक्यात भाजून निघालेले आहे पूर्णपणे. तुम्हाला काय?
बरोबर आहे ते. सध्याचा जो काळ बघितला तर सर्वसामान्य माणसाला जगणं मुश्किल होत गेलेलं आहे. पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत, गॅसचा भाव वाढलेला आहे, त्याच्यामुळं सर्वसामान्य जो मतदार आहे तो निश्चितपणे नाराजच आहे.
अच्छा, अ, परिवर्तन होईल?
परिवर्तन निश्चितपणे होईलच.
नेमकी punekar दादा, तू एक युवा आहे, तुला काय वाटतं नेमकी क- पुण्यामध्ये जी तिरंगी लढत होणार आहे त्या संदर्भात तुला काय वाटतं?
अ, पुण्याची जी लढत आहे ते तीन लोकांमध्ये चांगली रंगतदार होणार आहे आणि त्यात धंगेकर पण आहेत आणि <clears throat> B J पीचे आपले अ, मोहोळ पण आहेत आणि वसंत मोरे पण आहेत. तिघं पण तसे अटीतटीच्या सामन्यासाठी सज्ज पण आहेत. तिघांचं काम पण चालू आहे. पण अ, मुरलीधर मोहोळ हे महापौर होते काही दिवस, त्यांचं जोरदार काम आहे, त्यांनी डेव्हलपमेंट केल पण केलं आहे आणि देशात सध्या मोदीची पण हवा चालू आहे, तर मुरलीधर मोहोळ निवडून शंभर टक्के येतील.
अच्छा, लोकांच्या कामाचा खासदार कोण?
तसं तर अ, धंगेकरांनी पण काम भरपूर केलं आहे, पण ते त्यांच्या वार्डापुरतं मर्यादित आहेत. पण अ, मुरलीधर अण्णांनी अख्ख्या पुण्यामध्ये काम केलं आहे आणि रस्ते पण सुधारित केले. पुणे महानगरपालिका पण आता जरा चांगल्या स्थितीत आली आहे. तर मला वाटतं मुरलीधर मोहोळ हे योग्य उमेदवार आहेत.
म्हणजे तू कुठला आहे?
मी धाराशिवचा आहे.
अच्छा, धाराशिव. पुण्यामध्ये कधीपासून आहे?
मी पुण्यामध्ये पाच वर्षापासून शिक्षण घेतो.
अच्छा, पाच वर्षापासून, म्हणजे तुला पुण्याचं राजकारण चांगलं पिंजून काढलं असेल.
बरोबर. हां,
अच्छा, तर ही जी तिरंगी लढत होणार आहे, तर वसंत मोरे यांनी अचानक यामध्ये यांची एंट्री झाली, त्या एंट्रीचा फायदा कोणाला होणार?
वसंत मोरे वंचित बहुजन आघाडीकडून उभारलेले आहेत, तर त्यांना त्यांच्या भागातले मतं भेटतील, पण त्यांच्यामुळं आता राज ठाकरे तर बी जे पीकडून आल्यामुळं मग त्यांचा पण फायदा.
हम्म. अजून नाही आलेले, पण चर्चा आहे.
चर्चा आहे, पण तशी आहे त्यांची अट, म्हणजे त्यांना विधानसभेसाठी मदत करतीलच बी बाकीचे सरकार. मग त्यामुळं मला वाटतं की त्यांचा फायदा बी जे पीलाच होईल शंभर टक्के.
अच्छा, तुमच्या तिकडे काय वातावरण आहे?
आमच्या तिकडे ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील असं वातावरण आहे.
नाही नाही, त्यामध्ये तुमचं काय म्हणते, तिकडे कोण कामाचा माणूस आहे?
नाही, आम्ही जर ओमराजेंना मतदान केलं म्हणजे एक थेट ते काँग्रेसला मतदान जाईल, त्यामुळे आम्ही अर्चनाताई पाटील यांना मतदान करू, राष्ट्रवादी काँग्रेस.
या ठिकाणी अ, माझ्यासोबत आहे आता दादा, तुम्हाला काय वाटतं नेमकी अ, पुण्यात जी तिरंगी लढत होणार त्या संदर्भात तुम्हाला?
स- ते पुण्याच्या विभागामध्ये आता तिरंगी लढत चालू आहे आणि विशेष म्हणजे मतदारांना खूप अशी काही शंका आहे की आता नेमकं जावं, तिन्ही दिग्गज खूप अ, चांगले कार्य करणार आहेत, पण नेमकं चॉईस कुणाची करायची आहे. त्यांच्याशी पण चांगले सध्या हे आहे, त्यांचं पण वातावरण चांगलं चाललेलं आहे सध्या.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
धंगेकर.
धंगेकर.
हां.
अच्छा, धंगेकर हे जे तिन्ही उमेदवार आहे यामध्ये वसंत मोरे यांची अचानक एंट्री झाली, या एंट्रीचा फायदा कोणाला होईल?
याच्यामध्ये धंगेकरांना होईल, कारण की जो वसंत मोरे तो बाकीच्यांचे मतदान खाऊन घेणार, त्याच्यामुळं परिपूर्ण फायदा काँग्रेसलाच होणार.
हम्म. अच्छा, अ, पुण्याचे जे तिन्ही उमेदवार आहे, यांच्याकडून तुम्हाला काय पुण्याची कोणत्या कामांची अपेक्षा आहे?
फक्त पाणी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा.
पाणी, पाणी वेळेवर आलं पाहिजे.
हां, पाणी वेळ.
तुम्हाला काय?
पाण्याबरोबर काही अ, जसं शिक्षण आहे, आता रस्त्याच्या बाबतीत तर थोडे बहुत ब- सुधारणा झाली, पण मूळ म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. पिण्याचं पाणी असेल, यूज करणारं पाणी असेल, तर काय आमच्या ग्रामीण भागामध्ये लोहगावसारख्या क्षेत्रात टँकरनी पाणी पुरवठा चालू आहे. महानगरपालिकेचे हद्दीत जाऊन सुद्धा तिथं रस्त्याचे पाण्याचे प्रश्न मिटलेले नाहीत. तर जो कोणी असेल त्यांनी आमच्या सर्वांसाठी, जनतेसाठी काहीतरी करावं अशी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे दोघांसाठी एक शेवटचा प्रश्न, तुमच्या मते जनतेच्या कामाचा उमेदवार कोण?
अ,
तिघांपैकी या मोहोळ, धंगेकर,
मोहोळकर सर पण चांगले आहेत, पण भाजपला सध्या झुकतं माप पाहिजे असं मला म्हणायचं.
तुमच्या मते?
वसंत मोरे.
वसंत मोरे. आता धंगेकर म्हणले, आता वसंत मोरे.
नाही नाही, कामाच्या बाबतीत.
हां, आत्ताच आपण बघितलं की पुणेकरांना काय वाटतं, पुणेकरांच्या मनातला भावी खासदार कोण आहे, पुणेकरांच्या कामाचा खासदार कोण आहे.
हां.
नेमकी आपण जर बघितलं तर हे एकतर्फी नाही झालं, भाजप किंवा धंगेकर किंवा वसंत मोरे, हे जर आपण बघितलं तर तीन प्रकारची तीन मतं पुणेकरांची आहे आणि आगामी काळात हे देखील कळणार आहे. हा रणसंग्राम आत्ता आपण पाहिलेला आहे. आत्ता आपण होतो संभाजी गार्डनमध्ये, उद्या देखील आपण येणार आहे एका नव्या भूमिकेत, एका नव्या ठिकाणी आणि पुणेकरांच्या मनातला भावी खासदार कोण. पाहत राहा city now.